ठाकरे यांची जयंती आणि जयंती आहे आणि या जयंती दिवशी मुंबईतील तेवीस शिक्षण सेवक आहेत ते उद्या शिवाजी पार्कवरती शिवतीर्थावरती बाळासाहेबांचं स्मारकाचं दर्शन घेऊन ते शिवाजी पार्क ते महापौर निवास निवासस्थानापर्यंत पदयात्रा करणार आहेत. नेमकं काय प्रकरण आहे याविषयी आपण जाणून घेऊया ह्यातीलच एक शिक्षक सेवक असलेला श्वेता मॅडमशी. मॅडम, नेमकं काय प्रकरण आहे याविषयी तुम्ही सांगा.
दोन हजार सन दोन हजार दहा अकरा या रोज या शैक्षणिक वर्षात आमची तेवीस जणांची सगळ्यांची नेमणूक झाली रीतसर एन ओ सी देऊन. आणि त्यानंतर आमची तीन वर्ष पूर्ण होत असतानाच बी एम सीने त्यांची कार्यवाही चुकीची झाली असं कारण सांगून आम्हाला टर्मिनेशन लेटर दिलं. मग आम्ही हायकोर्टाची धाव घेतली आणि हायकोर्टाने आम्हाला योग्य तो निर्णय दिला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही योग्य ती कार्यवाही करा. त्याप्रमाणे आपले जे शिक्षण अधिकारी आहेत महेश पालकर यांनी आमची हिअरिंग घेतली सगळ्यांची तेवीस जणांची आणि त्यानंतर गेल्या जुलैमध्ये चार जुलै रोजी आम्हाला मान्यता दिली, शिक्षण सेवक पदास आम्हाला मान्यता मिळाली. पण नंतर मात्र आमचा पगाराचा काही प्रॉब जे काही प्रॉब्लेम्स होते पगाराला संदर्भात, पगार मात्र चालू केला नाही. कागदोपत्री आम्ही शिक्षक आहोत, कागदोपत्री बी एम सीने आम्हाला शिक्षण सेवक पदास मान्यता दिलेली आहे, पण आम्हाला पेमेंट सुरू केला नाही आहे. मग आम्ही एप्रिलमध्ये दोन हजार अठराच्या एप्रिलमध्ये आम्ही सॉरी गेल्या वर्षीच्या एप्रिलमध्ये आम्ही उपोषण केलं की आमचं एम्प्लॉय कोड मिळावा आम्हाला बी एम सीकडून आणि आमचा रीतसर योग्य जो काही पगार आहे तो आमचा चालू करावा. मग खूप दिवसांच्या ते तेरा चौदा दिवसांच्या उपोषणानंतर महा आपले माननीय महापौर साहेब महाडेश्वर साहेब यांनी मध्यस्थी केली आणि त्यांनी सांगितलं की मी स्वतः शिक्षक आहे आणि मी कोणत्याही शिक्षकावर अन्याय होऊ देणार नाही. आज तागायत तुम्ही नऊ वर्ष कार्यरत आहात शाळेत बिनपगारी, तर मी तुम्हाला योग्य तो न्याय मिळवून देईन आणि तुमचा पगार सुरू करणार असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिली, आश्वासन दिलं. पण मात्र एवढं सगळं होऊन सुद्धा महिन्याभरानंतर त्यांचा महिन्याभराची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली, पण महिन्याभरात असं काही झालं नाही. आज ह्या गोष्टीला वर्ष व्हायला आलंय, पण अजूनही आम्हाला आमच्या पदरात आम्हाला योग्य न्याय मिळालेला नाहीये. आणि म्हणूनच आम्ही उद्या सगळे तेवीस शिक्षक सेवक त्यांना त्यांनी दिलेल्या वचनाची वचनाचं स्मरण करून देण्यासाठी आपले शिवाजी पार्क पासून ते त्यांच्या नवीन घरापर्यंत आम्ही पदयात्रा नेणार नेणार आहोत आणि त्यांना आपले माननीय सगळ्यांचे जे हृदय सम्राट आहेत आपले बाळासाहेब ठाकरे यांची आम्ही प्रतिमा त्यांना अर्पण करणार आहोत. कारण आपले बाळासाहेब ठाकरे हे नेहमी वचनाला जागणारे होते आणि म्हणूनच आम्ही महापौरांनाही त्यांना त्यांच्या वचनाचे वचनाचं स्मरण करून देण्यासाठी आम्ही त्यांच्या निवासस्थानी जाणार आहोत.
जे तेवीस शिक्षक आहेत त्यांना महापौरांनी वचन दिलं होतं की तुमचा पगार वेळेत होईल, तुम्हाला पुन्हा कामावरती व्यवस्थित रुजू केलं जाईल, परंतु वर्ष झाले तरी त्या त्यावरती कोणतीही कार्यवाही झाली नाही. हे शिक्षक कागदपत्री फक्त शिक्षक आहेत, मात्र अजूनही ते पगाराच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे उद्या पुन्हा हे महापौरांना भेटणार आहेत आणि त्यांना त्यांच्या वचनाची आठवण करून देणार आहेत. आपण यामध्ये बघू शकता की उद्या महापौर आपल्या वचनाला जागतील का? Jaya Pednekar, E T V Bharat, Mumbai.